ओके.
नमस्कार, मी भिकनराव बाविस्कर. आमची जी एक टीम आहे सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची, त्याच्यामध्ये आदरणीय भागवत सैंदाणे साहेब, प्रभाकर सोनवणे, त्याचप्रमाणे जे माझे मित्र आहेत जे इथं नाही येतात, या सर्वांनी एक विचारमंथन केलं आणि या विचारमंथनातून आमचं असं निदर्शनास आलं की सत्य जी शासन व्यवस्था आहे, सरकार आहे, हे सर्वसामान्यांसाठी अनुसूचित जमाती, जाती, OBC, भटक्या जमाती आणि अन्य जे काही असतील, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक आहेत, या सर्वांवर त्यांनी एक प्रकारे आपल्या ध्येय धरणातून वाडीत टाकल्यासारखा एक प्रकार झालेला आहे. आदिवासी लोकांना हे वनवासी म्हणतात. आंतरराष्ट्रीय लेवलवर सुद्धा यांना काय सांगायचं आहे हा प्रश्न निर्माण होतो आणि म्हणून आम्ही असा विचार केला की यांना कुठेतरी शह द्यायला पाहिजे. का तर यांना सत्तेवर येण्यासाठी यांनी ज्या गोष्टी केल्या, राम मंदिराचा प्रश्न असेल, हिंदू मुस्लिम दुही निर्माण करण्याचा प्रश्न असेल, आता मथुरा आणि याचा प्रश्न आहे. मित्र हो, याच्याने काही जनकल्याण होईल अशातला काही भाग नाही. फक्त आत्म हा कुठेतरी फक्त तुमच्या आत्म्याला थोडासा दिलासा मिळेल परंतु तुम्ही तुमची जी भावी पिढी आहे, या पिढीला कोणताही संदेश आणि काहीतरी परंपरा निर्माण करून दिली आहे असं होऊ शकत नाही. कारण तुमचं नाव जर तुमच्या पिढीने काढलं पाहिजे तर तुम्हाला त्यांच्यासाठी योग्य तो प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला पाहिजे, योग्य ते सुविधा निर्माण करून दिल्या पाहिजेत, जेणेकरून त्या सुविधांचा नुसता उपभोगच नाही की त्याचं योग्य ते विस्तारीकरण करून पुढच्या पिढीलासुद्धा त्यांनी आपला ठेवा हा कसा चांगला आहे हे निदर्शनास आणून दिलं पाहिजे आणि त्यासाठी ते ॲक्टिव्ह झाले पाहिजेत. परंतु आजची परिस्थिती अशी आहे, ज्याप्रमाणे हिटलरने सर्वसामान्य लोकांचं पिळवणूक करून फक्त आणि फक्त "We are Germans" या भोळ्या समजुतीनुसार त्यांना एकत्र केलं.
मी महेंद्र देवराम कोळी, लोकसभेसाठी जळगाव मतदारसंघ लोकसभेसाठी मी उमेदवारी घेतली आहे. प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टी या पक्षाने आपल्याला उमेदवारी दिली आहे जळगाव लोकसभासाठी. आता माझी मित्रमंडळी आणि इतर बाकी समाज, सर्व जो इतर समाज, या समाजामुळं यांच्या आग्रहाने मी उमेदवारी घेतलेली आहे. माझं मूळ गाव मुक्काम पोस्ट कळमसरे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. या लोकसभेच्या जळगाव मतदारसंघातनं माझे काही मित्रबंधू आहेत, काही माझे मित्रपरिवार आहेत, परत माझे काही समाज आहेत, इतर यातील सर्व जाती अनुसूचित जाती जमाती पूर्ण समाजाने आग्रह केला, या कारणास मी ही लोकसभेची उमेदवारी घेतली आहे. आणि यांच्या आग्रहाने लोकसभेची उमेदवारी घेतल्यामुळं की प्रचंड आणि बहुमताने हे मला निश्चितपणे 100% मला निवडून आणतील. निवडून आल्यानंतर यांचे जे काही मुद्दे आहेत, काही राहिलेले घटक आहेत, ते आपण 100% पूर्ण करू. जसंच आमचं अमळनेर तालुक्यातलं पाडेसरे धरण, या धरणाला एक आज 40 वर्ष झालेले आहेत. 40 वर्ष म्हणजे मी स्वतः 33 रनिंग माझी आज आहे. माझा जन्म नव्हता त्या पहिले तर धरणाचं एक काम चालू आहे. आजपर्यंत सर्व लोकांनी आणलेत पैसे, फक्त पोस्टर बॅनर दाखवतात, पण त्या पैशांची विल्हेवाट कुठे जाते तेच कळत नाही मला. आणि आजपर्यंत यांनी कुठल्याही म्हणजे आणलेली जी गोष्ट आहे एक सरकारने एक 20 वर्षात, 15 वर्षात कुठलीही यांची बोललेली मागणी किंवा यांनी दिलेलं त्या काही बऱ्याच गोष्टी कुठलीच पूर्ण झाली नाही. आणि ते धरणाचं काम अजूनहीसुद्धा अपूर्ण पडलेलं आहे. त्या धरणाला आपण माझ्या मायबाप जनतेने मला 100% बऱ्याच चांगल्या मताने निवडून दिलं तर आपण 100% जनतेचे सर्व जेवढे काही प्रश्न आहेत आपण स्वतः सोडवूया आणि सर्व जनतेला मिळून, जनतेला सोबत घेऊन हे सर्व आपण प्रश्न 1 लाख 1 100%ने आपण सोडूया. जनतेला माझा कोटी कोटी एक नमस्कार आणि माझ्या मायबाप जनतेला पुन्हा एक माझा एक नम्र विनंती आहे की प्रचंड बहुमताने मला निवडून द्यावे. जळगाव लोकसभा मतदारसंघातील तमाम सर्व तमाम मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.